नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनल thoughts of youth मध्ये. मित्रांनो बघा की महाराष्ट्रामध्ये मराठी हा विषय जो आहे खूप वाद जो आहे तो समोर येत आहे. वाद नाही म्हणता येत त्याला, काही मुंबईमध्ये हा फक्त प्रकार जो तुम्हाला पाहायला मिळणार, जास्त करून मुंबईमध्ये हा प्रकार जो आहे पाहायला मिळतोय. मराठी हा विषय जो आहे, हा मराठी हा विषय महाराष्ट्रासाठी काळजाचा विषय आहे, बरोबर आहे. मराठी विषयासाठी महाराष्ट्रामध्ये खूप आंदोलन झाले. जेव्हा महाराष्ट्र वेगळा झाला, संयुक्त महाराष्ट्र, तेव्हा खूप सारे आंदोलन जे आहे ते महाराष्ट्रासाठी झाले. आणि सगळ्या राज्यांचं जे विभाजन जे आहे तुम्ही बघितलं असेल, सगळ्या राज्यांचं विभाजन, तमिळनाडू असो, तमिळ असो, तेलंगणा, छत्तीसगड, हे सर्व राज्य जे आहे, राजस्थान वगैरे सर्व भाषाच्या माध्यमातून जे आहे ते एकत्रित करण्यात आले होते. की भाषांतर ज्या भाषा ज्याची ज्या राज्याची जी भाषा आहे त्या भाषेनुसार ते राज्य बनवण्यात आले होते. तमिळनाडू साठी खूप आंदोलन झालं होतं, तमिळनाडू झालं, त्याच्यानंतर तेलुगू आणि तमिळ या दोन्ही भाषेसाठी खूप वेळा आंदोलन होऊन दोन दोन राज्य वेगळे झाले. त्याच्यानंतरच तुम्ही बघितलं असेल इथं की महाराष्ट्र सुद्धा जो आहे हा मराठीमध्ये जास्त प्रगतिशील महाराष्ट्र आहे. म्हणजे गोवामध्ये सुद्धा मराठी बोलले जाते, तसं काही नाही. तमिळनाडूमध्ये काही ठिकाणी मराठी बोलले जाते, मध्य प्रदेशच्या काही गावामध्ये मराठी बोलले जाते. महाराष्ट्रासाठी मराठी म्हणजे ही राज्यभाषा आहे, याला राज्यभाषेचा दर्जा दिला जातो महाराष्ट्रामध्ये. राज्यभाषा महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. आता या महाराष्ट्राची राज्यभाषा आपल्याला माहित आहे सर्वांना. महाराष्ट्राची जी राज्यभाषा आहे ना, ते मुंबईमध्ये या भाषेवर खूप सारा प्रकार चालू आहे. जसं की हिंदी, हिंदी ही जास्त तर देशाची भाषा म्हणता येईल ना, पण हिंदी जास्त जर वापरल्या जाते. खूप राज्यामध्ये हिंदी साईडचे राज्य जे आहेत, जसे बिहार झालं, युपी झालं, युपी, बिहार, छत्तीसगड, राजस्थान, राजस्थानमध्ये सुद्धा राजस्थानी वापरल्या जाते, हिंदी साईडमध्ये येते. ह्या राज्यामध्ये हिंदी वापरल्या जाते, त्यामुळे काय जास्त संख्या जी आहे ते या राज्यामधून निघते आणि ह्या राज्यातल्या नेत्यांना सुद्धा इतर राज्यामध्ये जाताना तमिळनाडू, तेलुगू सारख्या या देशाच्या भाषा येत नाही आणि तिथं त्यांना हिंदी बोलावी लागते, ट्रान्सलेटर ठेवावा लागतो जो की त्या भाषेमध्ये प्रमाण करेल. महाराष्ट्रामध्ये काही भागात जर तुम्ही बघितलं असेल तर हिंदीचं प्रमाण वाढलेलं आहे. महाराष्ट्रात मराठी हा खूप मोठा विषय झालेला आहे. मराठी भाषा संपुष्टात येण्यासाठी महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आंदोलन झालेले आहे. समजून घ्या की हे आंदोलन का झालेलं आहे. आंदोलन समजून घेत असताना दोन गोष्टी लक्षात ठेवा की हिंदी भाषा ही महाराष्ट्रावर लादली जात आहे असं काहींचं म्हणणं आहे, आणि काहींचं असं म्हणणं आहे की जर मराठी ही आम्ही विसरलो तर हिंदींना कुठेतरी जास्त प्राधान्य मिळेल आणि मराठी आम्ही विसरून जाऊ, मराठी ही खूप मागे पडेल, असं साक्षीत प्रमाण दोन वृत्तीमधून निवडून येते. तर हिंदी हा वाद जो सुरू झाला ना, झालेला आहे बिहार युपीमुळे. बिहार आणि युपीमुळे इथं लिहिलेलं आहे, बिहार आणि युपीचे खूप सारे लोक महाराष्ट्रामध्ये, गुजराती सुद्धा आहे. त्यामुळे मुंबईमध्ये काही ठिकाणी काय झालेलं आहे, काही लोकांनी एक कंपनी काढली होती मागे. कंपनीमध्ये म्हणजे कंपनी होती, त्या कंपनीमध्ये मराठी मुलांना नोकरीसाठी घ्यायचं नाही असं त्यांनी ठरवलं. मराठी मुलांना नोकरीसाठी नाही घ्यायचं, नाही नोकरीसाठी. तिथं हा वाद झाला आणि पेपरमध्ये जेव्हा ही बातमी आली की रिक्वायरमेंट आली आणि रिक्वायरमेंटमध्ये लिहिण्यात आलं की मराठी जे मुलं आहे त्या मुलांना नोकरी मिळणार नाही, तिथून हा वाद संपुष्टात आला. आणि हा वाद जेव्हा झाला तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक पक्ष आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मला माहित आहे, निर्माण सेना आहे, निर्माण सेना, नवनिर्माण, नवनिर्माण राज ठाकरेंचा पक्ष आहे आणि त्यांनी हे मुद्दे जे आहेत लक्षात घेतले, राज ठाकरेंनी लक्षात घेतले मुद्दे की महाराष्ट्रामध्ये खूप मराठीवर सुद्धा अशा प्रकारचे जे विषय येत आहे. नंतर एक विषय घडला की एक बंगला आहे किंवा काहीतरी फ्लॅट आहे तर मराठी माणसांना द्यायचा नाही, हा एक विषय समोर आला की मराठी माणसांना फ्लॅट द्यायचा नाही. तिथून सुद्धा आवाज तयार झाला. एका कॉलनीवाल्याने मराठी माणसांना फ्लॅट दिला नाही आणि त्याचं रिझन सांगितलं की मराठी माणूस जो आहे तो हा नॉनव्हेज खातो आणि त्याच्यामुळे आम्हाला ते मान्य नाही. हे हिंदी साईडवाले होते आणि यांना ब्राह्मण वगैरे किंवा सिंधी वगैरे हे लोक होते आणि यांनी असा विरोध केला. तर याच्यावर झालं काय की मराठी राज्यात राहून मराठीवर अशा प्रकारचा अन्याय हा तिथल्या लोकांना सहन होत नाही, मराठी लोकांना सहन झाला नाही. त्याच्यावर मग नंतर प्रतिक्रिया उमटल्या. मुंबईमध्ये गुजराती, राजस्थानी, यूपी, बिहार, पश्चिम बंगाल जर बघितलं असेल तर तुम्ही ट्रेनच्या ट्रेन भरून येतात. आणि अशा प्रकारे ह्या लोकांचं वर्चस्व वाढल्यामुळे मराठीचं वर्चस्व ऑटोमॅटिक कमी झालं. ते वाढण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सर्व कॉलर ट्यून्स असो, मोबाईलच्या कॉलर ट्यून्स पासून जिओ हॉटस्टार बघितलं असेल तुम्ही, जिओ हॉटस्टार बघा, जिओ हॉटस्टारचं जे चॅनल आहे तिथं मराठी भाषामध्ये व्हिडिओ पिक्चर बघता तुम्ही. पहिले हे पिक्चर मराठी भाषेत नव्हता, हिंदी, तमिळ, तेलुगूमध्ये होता. तमिळ तेलुगूमध्ये नव्हता, हिंदी होता, इंग्लिश होता, काही भाषेत होता. जर तमिळचा पिक्चर असला तर तमिळमध्ये राहायचा, तेलुगूचा पिक्चर असला तर तेलुगूमध्ये राहायचा. हे सर्व पिक्चर मराठीत पाहायला मिळत आहे हॉटस्टारवर. त्याच्यानंतर रेल्वेच्या एक्झाम पासून ज्याही एक्झाम्स आता नवीन येत आहेत तर प्रत्येक एक्झाम तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता, असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हे काम करण्यात आलं. अनेक कामं जे आहेत ते मराठीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून एक सुद्धा सांगण्यात आलं की ते बँक आहे, महाराष्ट्रातल्या जेव्हा बँक आहे त्या सर्व बँक मराठी वापरली गेली पाहिजे. आणि मराठी हा मुद्दा काही व्हिडिओ समोर आले, तुम्ही ते बघितले असेल की त्यामध्ये एका मुलाला हिंदी बोलायला बाहेर पाडत आहे, काही लोक जमा झाले आणि त्या मुलाला सांगताय की तुम्ही हिंदी बोला, तर कुठं काही जण सांगताय तुम्ही मराठी बोला. वाद मराठी आणि हिंदी या दोघांचा मुळात नाहीच आहे, हे समजून घ्या. आता आपण आलो पॉइंटवर. तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र, मुंबई, मराठी राज्यभाषा, मराठी राज ठाकरे, नवनिर्माण सेना, त्याच्यानंतर मी तुम्हाला कंपनीचा विषय सांगितला आणि हे सर्व विषय सांगितले. मुळात वाद आहे कुठं मी तुम्हाला समजून सांगतो नेमकं काय होत आहे महाराष्ट्रामध्ये. बघा, दाखवतो मी तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये सर्वात त्यांचं जे आराध्य दैवत आहे महाराष्ट्रात, आराध्य दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज. बघा, छत्रपती शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराज हे मराठी बोलायचे, कारण की महाराष्ट्रामधला शिवाजी महाराजचा संपूर्ण इतिहास हा मराठीमध्ये आहे. कालांतराने काय झालं, काही काही शाळेत जे आहे ना, मुंबईच्या शाळा असो किंवा पुण्याच्या असो, कितीतरी नाशिक, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा सर्व ज्या शाळा असो, काही शाळेमध्ये मराठी हा विषय जाणून बुजून जो आहे तो कमी करण्यात आला. मराठी शाळा सुद्धा शासनाचा सुद्धा दोष आहे, म्हणजे सगळ्या शासनाने काय केलं, मराठी शाळा सुद्धा बंद करण्याचा खूप ठिकाणी निर्णय घेतलेला. हजारो शाळा ज्या आहेत मराठीच्या बंद झाल्या आणि मराठीच्या शाळा बंद झाल्या, कॉन्व्हेंटवरच्या शाळा वाढल्या आणि यामध्ये मराठीला डावलून इंग्लिशकडे जास्त वर्चस्व, हिंदीकडे जास्त वर्चस्व वाढलं. प्रमुख कारण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे हा मराठीत असल्यामुळे कालांतराने हा संपूर्ण इतिहास मराठी जर कमी झाली किंवा मराठी जर संपली किंवा महाराष्ट्रामध्ये मराठीचं वर्चस्व कमी होऊन हिंदीचं वाढलं तर या इतिहासाला कुठेतरी डाग लागेल असं काहींचं म्हणणं आहे, काही लोकांचं म्हणणं आहे. बरोबर आहे. याच्यामध्ये सरा 40% मी असं समजतो की काही लोकांचं म्हणणं आहे, 40% लोकांचं म्हणणं असेल की हा विषय खूप महत्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा मराठीमध्ये आहे आणि मराठीमध्ये सांगायला खूप अडचणी येऊ नये आणि समोर भविष्यामध्ये लोकांना, महाराष्ट्रातल्या मुलांना मराठी ही जड जाऊ नये, त्याच्यासाठी हे आंदोलन जे आहे ते काही ठिकाणी चालू आहे, काही योग्य आहे, काही ठिकाणा मारल्या ते अयोग्य आहे. मारहाणीसाठी महाराष्ट्र कधी ओळखलं जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, इथं प्रत्येक जाती धर्माला, प्रत्येक माणसाला सांभाळून घेण्याची ताकद आहे. अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो, हा एक मुद्दा झाला. अजून एक ठळक मुद्दा मी तुम्हाला सांगतो, तो लक्षात ठेवा. एक प्रमुख मुद्दा आणखी येतोय, तो म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या शाळा आहेत, मराठी शाळा, महाराष्ट्रातल्या मधल्या ज्या शाळा आहेत त्यामधले दहावीचा जोही वर्ग आहे त्या प्रत्येक वर्गामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी कंपल्सरी आता केलेली आहे. आणि पहिली होतीच, असं काही नाही पहिली नव्हती, कंपल्सरी आहे, ठीक आहे. या मराठी विषयामध्ये बघा तुम्ही महाराष्ट्रामध्ये 38,000 मुलं नापास झाले. किती झाले होते? 38,000. महाराष्ट्रामध्ये बघा तुम्ही 38चा आकडा आहे एकदम 38,000.
38,000 मुलं नपास होणं हे साधारण गोष्ट नाही महाराष्ट्रासाठी. बघा तुम्ही, इंग्लिश या विषयामध्ये मराठीपेक्षा कमी विद्यार्थी नपास झाले, कमी झाले. इंग्लिश या विषयामध्ये कमी मुलं नपास झाले आणि मराठी या विषयात जास्त मुलं नपास झाले. प्रश्न इथं उभा पडतो, ज्या वेळेस मराठीचा वर्चस्व असल्यानुसार सुद्धा 38,000 मुलं नापास होत आहे, ही महाराष्ट्राची काळजीवाहक जे आहे ते संकल्पना जी आहे ते आहे मराठीबद्दल. कालांतराने असं जर कमी झालं असेल तर हा आकडा कधी 38,000 आहे, हा 12 कोटी जनता असलेल्या महाराष्ट्राचा आकडा जो आहे 3 कोटी 4 कोटीवर कधी जाईल माहिती पडणार नाही. 3 कोटी 4 कोटी लोकांना मराठी काय साधं येणारी नाही. यामध्ये खूप असे लोक आहेत की जे पुन्हा मुंबई, पुणे सोडा, मुंबईमध्ये गेल्यानंतर ते मराठी बोलणं सोडत आहे. महाराष्ट्रातल्या खूप मोठ्या मी फॅमिली बघितली आहे, आपल्या महाराष्ट्रामधलेच काही परिवार आहे जे मराठी बोलतच नाही आहे, ते इंग्लिश बोलतात किंवा हिंदी बोलतात. हिंदी जर हे परिवार समोर यांच्या पिढी जी आहे, यांच्या पिढी मराठी आणि इंग्लिश आणि हिंदीमध्येच राहतील, बरोबर आहे. तर खूप विचार करण्याची गोष्ट आहे की 38,000 आज जर मुलं मराठीमध्ये नपास होत असेल, जे लोक मुंबई पुण्याला गेले ते लोक आता इंग्लिशची हिंदी वापरत असेल. नागपूरला मी तुम्हाला नागपूरची खूप लोक जे आहेत ते कमी लोक जे आहेत ते राहिले मराठी यूज करणारे, खूप कमी नागपूरसाठी. नागपूरमध्ये हिंदी जास्त प्रेफर करण्यात येत आहे. ऑटोवाले झाले, त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही मराठी यूज नाही केली तर बाकीचे कसे करतील. हा मुद्दा खूप महाराष्ट्रासाठी महत्वपूर्ण आहे. आपल्याला मराठीसाठी वाढवण्यासाठी काय काय करता येईल लक्षात घ्या थोडं. शासनाने इंग्रजी जो विषय आहे ना, इंग्रजी विषयामध्ये बघा तुम्ही शासनाने काय केलेलं आहे, इंग्लिशच्या शाळा आहे, ज्या कॉन्व्हेंटच्या शाळा आहेत, सगळ्या शाळेत मराठी कंपल्सरी केली पहिले तर. बघा, मराठी कंपल्सरी हा एक विषय होईल की जेणेकरून मुलांना मराठी बद्दल वाढतील, त्यांचं प्रेम वाढेल. दुसरं म्हणजे याच्यामध्ये स्पर्धा ठेवल्या पाहिजे शाळेच्या, निबंध स्पर्धा, बरोबर आहे.
वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा झाली, त्याच्यानंतर विविध स्पर्धा ज्या आहेत त्या स्पर्धा या भाषेमध्ये ठेवल्यानंतर ठेवतात. असं काही नाही, मराठी शाळेमध्ये ज्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्यामध्ये आहे. मी गोष्ट करतोय कॉन्व्हेंटची, त्यांनी सुद्धा ठेवल्या पाहिजे, प्रत्येक कॉन्व्हेंटने ठेवल्या पाहिजे. इंग्रजी महत्वाचं आहे, नाही महत्वाचं नाही असं मी म्हणत नाही, पण त्याच्यासाठी आपली मातृभाषा बोलणं हे कितीपत योग्य आहे. आणि मातृभाषा जर बोलत असाल तर ती खूप बिकट परिस्थिती आहे ते आपल्यावर आहे. चायना जर तुम्ही बघितलं असेल, चायना, तर चीन हा जो देश आहे त्या देशावर तुम्ही बघा, त्यांचं ॲप्लिकेशन जे सोशल मीडिया ॲप्लिकेशन आहे ते सुद्धा त्यांच्याच भाषेत आणि त्यांच्याच याच्यामध्ये भाषेमध्ये आहे, त्यांच्याच संस्कृतीमध्ये आहे. ते जास्त फॉरेनचा यूजही करत नाही, अमेरिकेचा तर युट्यूबही यूज करत नाही. चायना त्यांच्या मातृभाषा जी आहे त्या मातृभाषेवरती फोकस करतात. खूप राज्य असं आहे, ओडिसा बघा तुम्ही, तमिळनाडू, तेलुगू, यामध्ये सुद्धा वादविवाद चालू आहे की भाषेचा वादविवाद चालू आहे. त्यांचं भाषा महत्वाची आहे तिथं, त्यांची भाषा टिकली नाही. आणि भाषेचा असं काही प्रमुख नाही आहे की संविधानामध्ये एक ही महाराष्ट्राची किंवा देशाची भाषा आहे असं पूर्ण नमूद केलेलं नाही. सर्व भाषा ज्या आहेत त्या घेतलेल्या राज्याच्या, त्यामध्ये मराठी सुद्धा आहे आणि त्या मराठी लोकांना सुद्धा अधिकार आहे, कारण की त्यांना सुद्धा माहिती आहे की आपण आज जर हे प्रकरण समोर आलं नाही तर भविष्यासाठी खूप मोठी जबाबदारी जी आहे ते महाराष्ट्राला उचलावी लागणार आहे. शासनाने सुद्धा लक्ष द्या थोडं. शासनाने सेंट्रल गव्हर्नमेंटचे सरकार असताना, जे गव्हर्नमेंटचे सरकार असते ते काँग्रेसची सरकार अगोदर होती वरती, तर काँग्रेस, महाराष्ट्राची काँग्रेस सुद्धा त्यांना फॉलो करत आहे. त्यांनी जे नियम दिले, त्यांनी जे कानून दिले ते लागू करायचे आणि आता सुद्धा तसंच होत आहे. सेंट्रलमध्ये जे सरकार आहे ते शैक्षणिक धोरण आखते, शैक्षणिक धोरणच्या फायला महाराष्ट्रात पाठवते, महाराष्ट्र सुद्धा त्या प्रकारे काम करतो. महाराष्ट्राला समजून घेतलं पाहिजे की कुठेतरी ही भाषा आपली महत्वाची आहे. मी असं म्हणत नाही, शासनाने खूप सुद्धा काम सुद्धा केलेलं आहे, बघितलेलं आहे. इंजिनिअरिंगचे जे सिलेबस आहे, इंजिनिअरिंगचा सिलेबस असो, मेडिकलचा सिलेबस, हे दोन्ही सिलेबस मराठीत केलेले आहेत, चालू झालेले आहे, शिकवणं सुद्धा चालू झालेलं आहे, ग्राउंड लेवलवर चालू आहे, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही, पण ठीक आहे, चालू झालेलं आहे. हे सुद्धा काम सरकारने जबरदस्त केलेलं आहे की इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी आहे त्यामधलं सिलेबस जे आहे ते मराठी शिकू शकतात. पुस्तकं सुद्धा लायब्ररीमध्ये खूप अवेलेबल आहे. ग्राउंड लेवलचं मी सांगतो, विदर्भातले काही कॉलेज आहे की त्या कॉलेजमध्ये सुद्धा मराठीमध्ये पुस्तक झालेले आहे, प्रकाशित झालेले आहे, लायब्ररीमध्ये आहे. हा खूप मोठा महत्वाचा निर्णय झाला आहे की ज्यांना समजत नसेल त्यांनी मराठीमध्ये शिकवलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये सर्वात मोठं कारण आहे, जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंग मराठीमध्ये शिकता किंवा मेडिकल मराठी शिकता, समोर तुम्हाला बेनिफिट आहे का?
हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण की प्रेफरन्स जो आहे, इंडस्ट्री जी आहे, इंडस्ट्री पूर्णपणे इंग्लिश बेस झालेली आहे. इंग्लिश येत नसेल तर नोकरी नाही. तुम्हाला त्याकडे किती नॉलेज असो, स्किल असो, काही कंपन्या असं धोरण झालं आहे की इंग्लिश नाही आहे, ठीक आहे, काढून टाका. आणि काही येत नसेल त्या विद्यार्थ्यांना, नो स्किल काही नसेल, इंग्लिश येते, ठीक आहे, करून घ्या. कारण याचे सगळे प्रोजेक्ट फॉरेनवरून येतात. IT इंजिनियरचे प्रोजेक्ट बघा तुम्ही कुठून येतात, फॉरेनमधून येतात. फॉरेनमधून प्रोजेक्ट आल्यानंतर यांना काय प्रोजेक्टच्या क्लायंटशी बोलायचं, हे करायचं, ते करायचं, पूर्ण सवय जी आहे इंग्लिशची लावून दिली. आणि तुम्ही मराठी सिलेबस शिकवला आहे त्यांना, तर त्यांना नोकरी मिळेल का नाही हा पुढचा प्रश्न आहे. नाही मिळाली, एक जनरेशन करेल मराठीमध्ये, नोकरी नाही मिळाली, दुसरी जनरेशन जे आहे, दुसरी जनरेशन पूर्ण इंग्लिशकडे प्रेफरन्स करेल. हे चालूच राहणार आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला बदल करता येत असेल तर बघा की महाराष्ट्रामध्ये आपले जे मराठी लोक जे बिझनेसमॅन आहेत त्यांनी सुद्धा मराठीमध्ये शिकलेला सिलेबस इंजिनिअरिंगचा याच्यावर थोडा प्रेफरन्स दिला, थोडं जरी जर प्रेफरन्स दिला 20%, 30%, 20%, 30% आम्ही घेऊ ज्यांनी मराठीमधून इंजिनिअरिंग झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, मातृभाषेमधून आपल्याला शिकलेला कधीही विसरत नाही. मी पाचव्या वर्गामध्ये तुम्हाला मी सांगतो, पाचवा वर्ग नसेल, चौथा वर्ग असेल, चौथ्या वर्गामध्ये एक वर्तुळाची व्याख्या होती. मी सेमी इंग्लिशला होतो, नववा, दहावा, 11वी, 12वी पॉलिटेक्निकला, 11वी 12वी म्हणजे केलेलं नाही, मी डायरेक्ट 12वी केलेली आहे कॉमर्समध्ये, पॉलिटेक्निक केलेला आहे गव्हर्नमेंट अमरावतीमधून आणि इंजिनिअरिंग सुद्धा केलेली आहे संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग शेगावमध्ये. तर बऱ्याचपैकी मला इंग्लिश येत नाही असं काही नाही, बऱ्याचपैकी इंग्लिश येते. आणि माझं कम्प्युटर सायन्स असल्यामुळे, माझं सेमी इंग्लिश असल्यामुळे मला जे सब्जेक्ट आहे ते इंग्लिशमध्ये होते, मॅथमॅटिक्स झालं, सायन्स झालं. परंतु मला आजही त्या मॅथमॅटिक्सच्या सायन्समधलं किंवा त्या एखाद्या सब्जेक्टमधलं मला पूर्ण डेफिनेशन येत नाही इंग्लिशमध्ये, मी तुम्हाला सांगतो. पण मी चौथ्या वर्गात तुम्हाला सांगतो, मी मराठीमध्ये वर्तुळाची डेफिनेशन जे आहे ते आमच्या वर्गात सांगितली होती. तर ते डेफिनेशन अशी होती की एकाच प्रतलातील एका स्थिर बिंदूपासून समान अंतरावर, बघा एकाच प्रतलातील, हे प्रतल आहे, एका स्थिर बिंदूपासून समान अंतरावर काढल्या गेलेल्या परिपथास वर्तुळ म्हणतात. आता हे चौथ्या वर्गात आहे, काही पाठ करायची आवश्यकता नाही. मातृभाषेत माहिती झालं नाही, एकदा फिट झालं. इंग्लिशमध्ये खूप अवघड जाईल बाबा, इंग्लिशमध्ये सांगणं खूप अवघड जाईल. एकाच प्रतलातील मग one perpendiculars dot same line नाही जमत. पण मराठीमध्ये मातृभाषा हेच तुम्ही राजस्थानच्या विद्यार्थ्यांना विचार, राजस्थानमध्ये चांगलं सांगू शकतो. गुजरातच्या विद्यार्थ्याला विचारा तर गुजरातीमध्ये चांगलं सांगू शकतो. हरियाणाच्या विद्यार्थ्याला विचारा तर हरियाणामध्ये चांगलं सांगू शकतो. परंतु केरळच्या विद्यार्थ्यांना इंग्लिशमध्ये येईल, कारण की तिथे इंग्लिश प्रेफरन्स आहे. तिथं दोन लँग्वेज आहे त्यांची, केरळची लँग्वेज आणि इंग्लिश. इंग्लिश जास्त वापरले जाते केरळच्या लोकांना. तुम्ही बघा किती फास्ट इंग्लिश बोलतात.
केरळचंच उदाहरण देतो तुम्हाला मी. आताच काँग्रेसचे जे एक नेते आहे, त्यांना फॉरेनमध्ये पाठवलेलं आहे सरकारने. पाकिस्तान बद्दल जे युद्ध झालेलं आहे त्याची संक्षिप्त माहिती घेत देणे आणि रणनीती भारताची जी आहे काय ते संपूर्ण बाकीच्या देशांना सुद्धा सांगणे, यासाठी सुद्धा काँग्रेसचे शशी थरूर जे आहेत ते केरळमधून येतात. त्याची इंग्लिश चांगली असं समजलं जाते, पार्लमेंटमध्ये सुद्धा चांगले इंग्लिश बोलतात. तर शशी थरूरची इंग्लिश हे केरळाची असल्यामुळे त्यांची चांगलीच आहे. हा मुद्दा मला मला सांगायचा आहे की मातृभाषेचं शिक्षण घेतलं तर ते लवकर ध्यानात राहते, भरपूर काळापर्यंत ध्यानात राहते आणि भरपूर उपयोगात येते. आणि तेच जर इतर लँग्वेजमध्ये घेतलं तर त्याला वेळ लागतो. परंतु आजही मी तुम्हाला सांगतो, स्थानिक भाषेत शिक्षण घेतलेल्या लोक विद्यार्थ्यांना आजही मार्केटला जॉब नाही आहे. ही एक वास्तविक परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये तरी बिकट परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये जर कोणी म्हटलं मी इंजिनिअरिंग मराठीमधून करून आलो, त्यांना कंपनी सुद्धा उभं करणार नाही. इतकी बिकट परिस्थिती. मी बाकीच्यांचं उदाहरण सांगत नाही, महाराष्ट्रातलं कोणी बिझनेसमॅनची कंपनी असो तो सुद्धा करणार नाही. हे थोडं लक्षात ठेवा तुम्ही, आपल्याला हे महत्वाचं आहे आपल्यासाठी. इतर काही महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगतच राहील. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण प्रत्येक विषय जो आहे तो एक एक विषय घेऊ. काय महाराष्ट्रासाठी योग्य पाऊल उचललं जाईल, महाराष्ट्रासाठी काय करावं लागेल, किती किती गोष्ट जी आहे ते महाराष्ट्रासाठी आपल्याला महत्वपूर्ण असेल. महाराष्ट्र मी म्हणजे काही राष्ट्रवादी नाही आहे, बरोबर आहे. देश आमच्यासाठी पहिले आहे, राज्य नंतर आहे. देश फर्स्ट प्रायोरिटी. परंतु राज्याच्या सुद्धा काही समस्या असतात आणि आमच्या राज्याचे सुद्धा काही म्हणणं आहे. शुभांकुर मिश्रा नावाच्या युट्यूबरने महाराष्ट्रावर खूप बोललेलं आहे ते की मराठीसाठी रेगडेवाल्याला मारताय, मराठी बोलण्यासाठी याला मारताय, त्याला मारताय. काही ठिकाणी झालंय सर, वातावरण भडकलं की त्याच्यानंतर काही काही जण असतात की ते करतात, पण त्या बोटावर मोजण्या इतक्या गोष्टी आहेत. ह्याच गोष्टीची सुरुवात कुठून झाली एक वेळेस शुभांकुर मिश्राने बघितलेलं पाहिजे की या गोष्टीची सुरुवात कुठून होते. पहिला मी मुद्दा सांगितला होता की पेपरचा बातमीचा, पेपरची बातमी आली नसती तर हा मुद्दा उठला नसता. बिल्डिंग्स, प्लॉट हे मराठी माणसाला देण्यात येणार नाही, तिथून जर हा मुद्दा उठला नसता तर ह्या समोर आलं नसतं. अबू आझमी सारखे व्यक्तिमत्वाने असं बोललं नसतं, हा मुद्दा समोर आलाच नसता. या मुद्द्याला खूप चारही कोण जे आहे त्या चार बाजू आहे, त्या बाजू समजून घ्या, त्याच्यानंतर मग इथं बोला. हिंदीला विरोध नाही, महाराष्ट्रामध्ये कोण्याही हिंदीला विरोध नाही, परंतु हिंदीच याला विरोध आहे. तर महाराष्ट्रामध्ये कुठे हिंदीला विरोध आहे? नागपूरला जा, हिंदीच आहे. मुंबईमध्ये हिंदीच आहे, कुठे हिंदी नाही? आमच्या शाळेचा पहिल्या वर्गापासून मी तुम्हाला सांगतो, पहिली, दुसरी, तिसरी सोडली, चौथी पासून पाचवी पासून हिंदीच आहे. अरे हिंदी जेवढे मार्क मराठीमध्ये येत नाही मुलांना तेवढे हिंदीत येतात बाबा. हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे. कुठे विरोध आहे? विरोध कुठंच नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा संस्कृत सुद्धा आहे हो. आमच्या महाराष्ट्रामध्ये संस्कृतला तेवढाच मान आहे जेवढा मराठीला आहे, हिंदीला आहे. भाषेचा कधीच विरोध नाही. विरोध आहे लादल्या गेलेल्या गोष्टीचा. महाराष्ट्रावर लादलं जाईल तर मग विरोध होईलच. आणि विरोधातून होणार काय? ज्या गोष्टी महत्वपूर्ण आहे, शाळेच्या झाल्या, या गोष्टीच्या बिल्डिंग झाल्या, पेपर झाल्या, या ज्या प्रकारच्या गोष्टी जर बाहेरच्या राज्यातून येऊन लोकांनी केल्या नाही तर महाराष्ट्र सुद्धा काही वाईट नाही आहे. महाराष्ट्राची वारंवार वारंवार इमेज जे आहे ते बाहेरच्या राज्यामध्ये खराब होत आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे खराब होत आहे असं काही सांगण्यात येत आहे. काही खराब होत नाहीये. जे महाराष्ट्रच नाही, प्रत्येक राज्य त्याच्या भाषेसाठी लढतोय. तुम्ही तमिळचा मुद्दा उचला ना, कर्नाटका, बँगलोरमध्ये कर्नाटका त्यांची भाषा सोडून बोलता, कन्नड सोडून बोलत नाही, तिथं काहीच नाही. इथंच का प्रॉब्लेम आहे बा? गोष्टी समजून घ्या. नक्कीच बघू पुढे. इथं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.